Hi friends, welcome back to my channel. तर माझं नाव रुपाली आहे ना, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, ती पण गुजराती स्टाईलमध्ये. तर व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बनवणार आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. तर इथं मी लसूण आणि लाल तिखट घेतलेला आहे, ते छान मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आणि मारवाडी स्टाईलमध्ये पण अशीच ही भाजी बनवता, एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्लॉग पूर्ण बघाल तर कळेल की मी काय बनवणार आहे. तर इथं मी लसूण आणि लाल तिखट छान कुटून घेतलेला आहे. मी केला का मिक्सरमधूनच काढू, पण म्हटलं नाही, कुटल्यावर त्याची चवच वेगळी येईल, म्हणून मी खलबत्त्यामध्ये लाल तिखट आणि लसूण छान कुटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे मस्त धुवून. त्याच्यानंतर हा जो घेवडा आहे, आज मी तुमच्यासोबत घेवड्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, ती पण गुजराती स्टाईलमध्ये. तर घेवडा मी छान क्लीन करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये ना खूप आळ्या वगैरे निघल्या, म्हणून थोडंसं व्यवस्थित बघूनच क्लीन करायचं आणि त्याच्यात जे दोरे दोरे निघतात ना ते व्यवस्थित क्लीन करायचे, नाही तर आपल्या तोंडात ते येतात खायच्या वेळेस. जेव्हा आपण भाजी खातो त्यावेळेस आपल्या तोंडात येतात. त्यानंतर मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि जिरं मोहरी टाकलेली आहे आणि घेवडा टाकून दिलेला आहे. छान परतून घ्यायचा आणि थोडंसं मीठ आता ॲड करायचं आणि थोडंसं नंतर लास्टमध्ये ॲड करायचं, कारण की घेवड्याचे जे बिया आहे ते शिजायला वेळ लागतो, म्हणून थोडंसं मीठ टाकून बाफून घ्यायचं पहिले. तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि स्टार्टिंगमध्ये मी फक्त वाफेवरच बाफवल्या आहेत, कारण की ऑलरेडी घेवड्यामध्ये थोडंसं पाणी असतं, म्हणून मी हे वाफेवर वाफवलेलं आहे. तुम्ही बघू शकता की छान असं वाफवून गेलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी टोमॅटो ॲड केला, कारण की पहिलेच टोमॅटो ॲड केला असता तो तो जास्त शिजला असता. तर इथं जे भाजी आहे ते अर्धी शिजलेली आहे. मग त्याच्यानंतर मी टोमॅटो ॲड केला आणि जे लसूण लाल तिखट जे खलबत्त्यात कुटलेलं होतं ते ॲड केलं, हळद टाकली आणि थोडंसं अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा घरचा मसाला थोडंसंच ॲड केलेला आहे, कारण की जेव्हा आपण खलबत्त्यात कुटलं होतं त्यावेळेस पण घेतलेला आहे, म्हणून जास्त तिखट नाही व्हायला पाहिजे, म्हणून थोडंसंच टाकायचं. आणि आपले जे मराठी लोकं आहेत ते शेंगदाण्याचं कूट वगैरे याच्यात ॲड करतात, पण जेव्हा तुम्ही गुजरातमध्ये कोणतीही भाजी खाणार ना तर तिथं तुम्हाला शेंगदाण्याचं कूट दिसणारच नाही. हां, मारवाडी लोकांमध्ये शेंगदाण्याचं कूट ते लोकं ॲड करतात, पण गुजराती जेव्हा भाज्या बनवतात ना तर ते शेंगदाण्याचं कूट ॲड करत नाही. तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स व्हायसाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी अजून थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की पहिले थोडं मीठ टाकलं होतं, त्याच्यानंतर मग मी थोडंसंच टाकलेलं आहे, की लक्षात ठेवायचं पहिले तुम्ही मीठ टाकलेलं आहे. माझी घेवड्याची भाजी रेडी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाजी रेडी झालेली आहे, तर तुम्ही पण नक्की बनवा गुजराती स्टाईलमध्ये ही भाजी आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.